ऑफिशियल भाषेमध्ये सांगला, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात नाही आला असेल. मी तुमच्याच भाषेत सांगून राहिलो, कारण तुम्ही माझी भाषा लवकर समजता, याची नाही समजे.
नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News.
सेवा पंधरवड्यात आमगाव सालेकसा तालुक्यात 392 भूमिहीनांना जमिनीचे पट्टे वितरित. आमगाव शासनाच्या सेवा पंधरवडा या उपक्रमांतर्गत आमगाव आणि सालेकसा तालुक्यांमध्ये भूमिहीन नागरिकांना त्यांच्या हक्काची जमीन उपलब्ध करून देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. दोन्ही तालुक्यांमध्ये एकूण 392 भूमिहीन लाभार्थ्यांना जमिनीचे पट्टे वितरित करण्यात आले. यामुळे अनेक वर्षांपासून स्वतःची हक्काची जमीन नसलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. आमगाव तालुक्यात 141 कुटुंबांना लाभ. आमगाव येथे आयोजित एका विशेष कार्यक्रमात रामाटोला, अंजोरा आणि पानगाव या तीन गावांमधील 141 भूमिहीन लाभार्थ्यांना त्यांच्या जमिनीचे पट्टे वितरित करण्यात आले. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम उपस्थित होते. त्यांच्या हस्तेच लाभार्थ्यांना पट्टे प्रदान करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, तहसीलदार मोनिका कांबळे, गटविकास अधिकारी गट्टुलवार, ठाणेदार तिरुपती राणे आणि नायब तहसीलदार सतीश वेलादी यांसारखे मान्यवर उपस्थित होते. आमदार पुराम यांनी या योजनेचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की, भूमिहीन कुटुंबांना स्वतःची हक्काची जमीन मिळाल्याने त्यांना सामाजिक स्थैर्य आणि सुरक्षितता मिळेल. या जमिनीच्या पट्ट्यांमुळे लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा थेट आणि जलद लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक आणि सामाजिक स्थिती सुधारेल. सालेकसा तालुक्यात 251 कुटुंबांना आधार. सालेकसा तालुक्यातही असाच एक ऐतिहासिक सोहळा पार पडला. शासनाच्या सर्वांसाठी घरे उपक्रमाअंतर्गत तिरखेडी ग्रामपंचायत हद्दीतील 251 नागरिकांना त्यांच्या अतिक्रमण झालेल्या आबादी जागेवरील घरांचे पट्टेवाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटनही आमदार संजय पुराम यांच्या हस्ते झाले. सरपंच प्रियाताई शरणागत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्याला उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, तहसीलदार कोडगुर्ले अनिल बिसेन, सभापती पंचायत समिती देवरी विमलताई कटरे, जिप सदस्य आणि सजूभाऊ कटरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार पुराम यांनी सांगितले की, शासनाने भूमिहीन, अल्पभूधारक आणि वंचित कुटुंबांना सामाजिक व आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी पट्टेवाटप योजना राबविली आहे. या योजनेमुळे नागरिकांना स्वतःच्या मालकीची जमीन मिळून त्यांच्या भविष्यासाठी सुरक्षा प्राप्त होते, असेही ते म्हणाले. लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. या दोन्ही कार्यक्रमांमध्ये पट्टे मिळाल्यानंतर लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट आनंद दिसत होता. त्यांनी शासन आणि स्थानिक प्रतिनिधींचे मनापासून आभार मानले. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपल्याने त्यांच्या कुटुंबाला आता स्वतःच्या हक्काच्या जागेवर घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण करता येणार आहे. दोन्ही तालुक्यांतील या यशस्वी उपक्रमामुळे 392 कुटुंबांना स्वतःच्या जमिनीचा आधार मिळाला असून त्यांचे भविष्य सुरक्षित झाले आहे. हा केवळ जमिनीचा तुकडा नसून एक सुरक्षित भविष्य आणि सन्मानाचे प्रतीक आहे, असेच लाभार्थ्यांनी व्यक्त केले.
अंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला जे शासकीय जमिनीवरती अतिक्रमण होतं 2011 पूर्वीचं, ते आपल्याला नियमाकुल करायचं होतं. तर आज आपण या ठिकाणी रामाटोला, अंजोरा, पानगाव या तीन गावांचे आज आपण एकत्रित पट्टे वाटप केलेले आहेत. एकूण 141 पट्टे वाटप केलेले आहेत. हे सांगते की जर अजून कोणी सुटले असतील लाभार्थी, लाभापासून वंचित असतील तर त्यांना लाभ नक्की मिळेल. त्यांनी जे काही त्यांचे पुरावे असतील, जे काही अर्ज असेल ते तलाठ्यामार्फत तहसील कार्यालयात जमा करावे. त्यांना कोणी वंचित राहणार नाही या लाभापासून, प्रत्येकाला लाभ निश्चितच मिळेल. व जे काही अटी शर्ती तुम्हाला पट्ट्याच्या खाली नमूद केलेले आहेत ते सर्वांनी पालन करावं.
निश्चितच आजचा हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना शुभदायी होत आहे. आज ज्यांची आपण अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत होतो ती प्रतीक्षा आज पूर्ण होताना दिसत आहे. खरं म्हणजे तहसीलदार मॅडमनी जे सांगितलं त्याच्याकडे तुमच्या लक्ष आहे का नाही तर माहित नाही. आम्ही ग्रामीण भागात राहणारे लोक आहोत. पहिले माझी गोष्ट ऐकून घ्या बरोबर. आपण ग्रामीण भागात राहणारे लोक आहोत. आपल्या वाड्या अर्ध्या अर्ध्या एकरचे राहते. पहिले ऐकून घ्या माझी गोष्ट, नंतर मग कोणाला दोष नको द्या. आमचे वाड्याच अर्धा अर्ध्या एकरचे राहते, अर्धा एकर पाऊण एकर आपला बरोबर आपला ठरला राहते. येथून जागा माझी, पण तुम्हाला सांगतो ती जागाच ऑलरेडी सरकारची आहे, ती आपली जागा मुळात नाही. पण आपलं सरकार माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी तो निर्णय घेतला की तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, ज्या जागेमध्ये आपला घर आहे तिथले आपण मूळ मालक झाला पाहिजे, असा तो त्या मागचा उद्देश होता, विषय आहे. आणि त्याच्यामुळे आपण मूळ मालक व्हावं ही शासनाची इच्छा आहे.